आता आम्ही म्हणजे आज आम्ही चाललो शिर्डीला.
हॅपी जर्नी भाऊ लोक.
धन्यवाद रे लवकर.
मध्ये बसली ही निघती ना आता.
बरं जतीन वाघांचा झालेला खायचा मन ए बा, असा पाय सारखो.
मध्ये नाही आता ठेवी लोक आधार.
मित्रांनो, आता आम्ही तसे मंदिरामध्ये. तर मित्र, आता आम्ही चाललो दर्शन.
मटण घाले ना झोपाला मटण घाले ते.
तर नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही म्हणजे आज आम्ही चाललो शिर्डीला. तर आता मी जरा शनी मंदिरावर गेलो, एक काम होता, अं, तर तो काम केला. आता आता निघू आम्ही शिर्डीला जायला. मंथन मामाचा बी फोन आलता, कोण कोण सांगू तुम्हाला. अं, मंथन मामाचा तर समजला तुम्हाला. आता तुम्ही डायरेक्ट ब्लॉग मध्येच बघा कोण कोण आहे. भाई, गँग आपली डेंजरवाली आहे सध्या आता. तर आता जायचं शिर्डीला. मी तर निघून आले, आता मामा निघला तर मग आम्ही जाऊ. तर पहिले तर ब्लॉग चालू करून घेतला. अरे मिठे भाई, हा आला आला. आता चालले आहो, तर चला मी तुम्हाला आता डायरेक्ट गाडी बसल्यावरती भेटतो. आता गाडी चालून द्या म्हणा. बरं, पहिले तर ब्लॉग चालू करून जाऊन दे. आपलं सगळे ब्लॉग बहुतेक करून जास्त करून गाडी किंवा गाडीवर चालू होता, कारण की आपलं प्लॅनच अचानक भयानक मध्ये होता. आपण काही आधीच प्लॅन करून नाही ठेवता, डायरेक्ट टाइमवर ठरवता, टाइमवर निघाला असा काम आपला. तर त्याच्यामुळे आपलं ब्लॉग सगळं गाडीवर चालू होता आणि लवकर बोलून म्हणजे जास्त करून आता चालल्या होतं. चला आता आपण फटाफट जाऊया आणि मग तुम्हाला आता मी डायरेक्ट परत गाडीनच भेटणार आता डायरेक्ट गाडी बसल्यावर. तर मित्रांनो, आता आम्ही अं, शिर्डीला जायला निघालेलो आहे. मामा म्हणतो मामा ना, आता बाकीचे मेंबर जॉईन होतील आपल्या जरा आता ते ऑफिसवर. आता त्यांच्या ऑफिसवर जाऊ ना, मग त्यांना जाऊ ना, मग आपला प्रवास सुरू करू आपण. यो यो.
अरे टाइम काय झाला माहिती आहे का त्याला?
तर बादशाह, आता आम्ही पोहोचलो ऑफिसला आणि बघा किती नुसता टाइमपास यांचा, रास टाइमपास असते यांचा. किती टाइमपास करायचा, चला ना पटकन. या बघा आनंद आहे, अल्पेश मामा आहे. ए डोंगरे, चल ना लवकर, का नुसता टाइमपास.
दीड घंटा झाला इथे राहिले डोकं घालतो.
बस ना गाव या दीड घंटा लागतं, काही ना काही सांगतो, नुसताच आग लावायची कामं काही ना काही यांची.
कुठं गुगल ठेवलं?
ए गोगल, चल रांग, चल गोगल.
अरे ते येतात,
अरे दादा नमस्कार. अरे बघ भाईचा ध्यान आहे का बघ, भाई कॉल बिजी आहे.
ते येतात,
तू गावा येत?
Happy journey.
ते आता निघतील दहा बारा एक वाजता निघतील मग.
हॅपी जर्नी भाऊ लोक, जाऊन या.
धन्यवाद. हा तुम्ही बी या.
तुमच्या मागच आलो.
हा ठीक आहे, मागच या, भेटा आम्हाला.
तुझा झालं मग आणि
चल ना रे लवकर.
मध्ये बस चाल तिकडे सांग.
अरे मधीम बस, मधीम बस तू घे.
काय गाडी चालू का नंतर सांगा एव्हरेज नाही काय
देऊ ना
नाही नाही, तुला तिथपर्यंतच देतो.
नाही.
तिथपर्यंत तुला एंट्री आहे.
नंतर नंतर चालू ना,
अरे बाबा बघा शेतचा चष्मा,
हा
नंतर चालूच ना समृद्धी
गुच्चीचा चष्मा.
नाही मी नाही
का रे
घाबरला.
चालू आहे असं काय नाही नको पण
हा मग चालू, मग चालवायची.
ही बागली ही निघती ना आता.
ती कुठे झालं?
ही कुठं आलं?
शिर्डीला चालली.
चालवा का मी चालवीन पण सीएनजी संपीन मग.
चालेल
यांना बादला करा.
मानतन भारी शेंजी कापली का मानतन भारी
फुल.
देवण्या घाबरल देवण्या घाबर.
थांब दा, नाना तिकडे टाकीन मध्ये जे.
पाच चालवत
चालवतो त्याला जेव जेवले म्हणून झाला ते.
ऐंशीच्या वरतीच नाही भाई आपला.
कोणचे त्याला विचार त्याचे किती नेले
त्याने एकशे चाळीस त्याला तुला बोललो ना मध्ये मध्ये होते त्याला.
म्हणजे अरे
मधी मधी बोलवली काय ना तुझा
याला इथं
यांची आवडाड झाली ती.
अरे यो देवा एकशे साठ वर
कुठे आला सोलवारला?
हा पेट्रोल
एकशे साठ ग,
आधी मारुती एक्सेल सिक्स
लावलेली का?
नाही म्हणते अरे सीएनजी.
सीएनजी
एकशे साठ नेली का?
नाही, शेता पेट्रोल लावली का एकशे साठ?
नाही सीएनजी
नाही
अरे मस्त येऊन एकदम एव्हरेज भारी करला.
का
एकशे साठ येऊन पण ती गाडी मग तवरीत नाही यांनी आयसीयू चालून पण का तवरी.
नाही नाही पोचली ना अल्प्या काय नाही गेल ती तेवढी. अरे यो यो चालू तर
ए आयसीयू चालून घोटी होते अर्धी टाकी होती.
देवण्या.
अरे कसली गो
हा
अरे एवढी मिनी आता आमण्याच्या आमण्या तो समृद्धीचा आमण्या या बघ टोल सुटला बघ तिथून घेतली तर बरोबर पोचली तिथपर्यंत बरोबर सीएनजी गेली.
हा
मग तवरी नाही तर तुला बोललो ना वीस किलो परतच ना
नाही याची वीस किलोमीटर येत.
याची वीस मिनिट राहत.
वीस किलो मग किती राहते वीस किलोमीटर राहते आज आपण्याची
तू
अरे एकशे मग
पण.
म्हणतो शेठ तुझी एवढी मोठी गाडी असून पण देवाची एवढी छोटी गाडी तरी पण सेंचुरी जास्त झाला पाहिजे उलटी आता.
मग
येड्या मोठी गाडी जास्त खाते छोटी गाडी
विषय मोठा चालू आहे इथे.
अरे मोठी गाडी जास्ती खात
ए आमने उद्या
हम्म
बरोबर आहे.
पासच करू.
तर बादशाह आता वाघांचा झालेला खायचा मन. तर आता आम्ही आलो तिथे मॅगडीला, इथे खाव मग बिच्छा आपला प्रवास सुरू करू. अरे म्हात्रे दादा काय म्हणता,
नेटवर्क नाही मग इथंच काय
काय बात करता? आतमध्ये मनात होता ना त्या फुल नेटवर्क. चल
लागतंय.
आता बघून दे थांबा जरा, काहीतरी ऑर्डर करतो ना मग भेटता तुम्हाला.
काय बोला आपण सगळे पैसे भरणार आहे का?
ए तू पैसे भरत ग, तू पैसे भरत ग,
पैसे शेटी हो आम्ही अशी जाऊ
यो ग सांगा लवकर नक्की कोण भरत यो ना?
अरे यो शेठ यो आमचा
हा यो ग तू
मी आईस्क्रीम घे म्हणून.
आम्ही याच्या बरोबर असा फक्त फिरावा असं रोज.
ऐसा ग <laughs> शेट तू, शेट तूच आहे.
हो मग बरोबर असं फिरावा.
बघा ना कसं ब्रँडेड कपडे. <laughs> तर मित्र आता मला टाइम झालता, तर त्याच्यामुळे आम्ही गाडीने घेतलेला खायला. तुम्ही बघू शकता इकडं.
मग नको का बसा चांगला
तुझा जरा गंभीर विषय चालू होता ना म्हणून तुला सांगितला. म्हात्रे साहेबांचा काम जोरावर चालू, कारण की त्याला गलास ठेवायला जागा भेटले ना,
मग चापटी मारा लोकांना हात चालतात.
<laughs> ना धरायला नाही चाल, नुसत्या धपाधप चापटी मारी.
तर मित्रांनो आता आम्ही तिथे शिर्डीला पोहोचलो ना.
उतरायची नाही ना गाडी?
आता आम्ही तिथे रूम वगैरे घेतलेला आहे ना.
ना नाही
दुसरी नाना साहेब आली ती म्हणजे आम्ही निघलो ना आमच्या मागत निघलेली अल्पेश मामांचा बाबा ना दुसरी म्हणजे दादा सावी दादा एक नाना एक नाना त्याही बी पोहोचलेली आहे. आता तिथे सेटलमेंट चालू आहे. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट रूम मध्ये गेल्यावरती भेटतो.
इंजिला भरलं ना
बाईला लावलेली आहे सही करायला.
घेता मग वापस कुठे यायला म्हणा आधार कार्ड गावाकडून भर मग मोबाईल मध्ये नाही आता ठेवीत लोक आधार कार्ड.
आम्ही आणले मोबाईल मध्ये
इथे मोठं या होता आणि यो इकडे फोटो दाखव.
ठेव ना तुझा चालले का? अरे थांब ना, अरे तू थांब ना.
इज्जतीची वाट लावलो.
या बघ.
यो बिल्ली मोहन, बिल्ली मोहन दाखव, बिल्ली मोहन, बिल्ली मोहन, बिल्ली मोहन.
अरे फोकस नाही हो.
माझा photo one man show, one man show. माझा एक ना अल्पेश डोंगरे एकदम करेक्ट आहे. त्याला बिल्ली मोहन
अरे चावी आहे. अरे तू बॅग आण.
बॅगी बॅगी हा
असा पाय सारखो आपशी गुलल.
देवन्या पैसे दिले.
हा
हो साडेतीन हजार रुपये दिला ना तू टाकी रूम सांगतोय क बोलशील आता याला?
ये काय ये पे ते चालू केले बघा ना, चालू बंद तो चालू आहे.
चालू आहे बाई, दोन तीन वाजता आली समजला काय?
क तीन वर्ष झाली ब्लॉकिंग करत
ब्लॉक करता ही कापल इच्छा उचक नाही.
ते नाही यो फोटो
मी नाही
यो बघा खिडकींचा व्ह्यू.
मग ते तिकडं
तो बघा बाबा तिथं फोन वर दापायला गेले. यो बघा. तर बादशाह आता आम्ही असंच जरा फिरायला निघले आहो.
वरचाच रूम आहे त्यांचा. यो यो
अरे चला आता बघू काहीतरी जर चांगला खायला भेटला तर तो खाव, नाही तर असं शिंडू म्हणजे खायलाच निघले आम्ही.
मग आपला पण रूमचा काय
खायला बा खायला बोलूनच बाहेर निघले आहो. शेट बघा पुमा पुमा बोलतो पुमा. आता आम्ही खायलाच बाहेर निघले आहो, बघू काही भेटत.
अरे शर्ती लाव इथे पहिले, त्या बघून दे.
त्याच्या पुलाव तुझ्या पुलाव ना.
चार्जिंग नाही तीस टक्के ना
हा या म्हणता म्हातारे. मित्र आता इथे टाइमपास आम्ही खायला शेंगदाणा घेतलेला आहे.
टाइमपास जे काय
आता आता शेंगदाणा खतखत जाऊ ते तर गेलं पुरं.
पैसे लाग वापस लपडा होता.
मामा जाई ते तिथे थांबल्या. वाघाला झाले ऍसिडिटी म्हणून गेले सोडा प्यायला आता. तर मित्र ते जरा शेंगदाणं चांगलं लागलं, मसालावाला शेंगदाणं. आता ते आम्ही परत घेतल्या ना. आता चाललो आम्ही डोमिनोजला पिझ्झा खायला. आता योच आमचा नाश्ता प्रकार बोलून मग डायरेक्ट आता संध्याकाळ म्हणजे रच्चे जेवायला याव.
जतीन झट
हे यांनी बी माझ्यावर धरालेलं, तेही गेले ना आतमध्ये जाऊन त्यांच्या रांग बी एक पुरी आहे. आता बघू पिझ्झा मागू मग आता मी तुम्हाला डायरेक्ट खाल्यावर भेटतो. तर मित्र आता इथे आमचा खाऊ पिऊन झालेला, आता बघू बाहेर हिंडू नाही तर अजून काही बी खाऊ न मग जाऊ रूमवर. बघा इकडे मित्रांनो लाइटिंग वगैरे लावलेली आहे. इकडे पालखीची सुद्धा आलेली आहे.
तिकडे होते ना रे गल्ली.
आता इकडे जातो आम्ही. चल रे भाई फटाफट. आता इकडे आतमध्ये चाललो आम्ही. तर बघा गाईस तिकडे मंदिर आहे. तर मित्रांनो गर्दी बी खूपच आहे, तुम्ही तिकडे बघू शकता. तिकडे दर्शन राखायचे इकडे बघू शकता आतमध्ये टीव्ही वरती दर्शनाच्या इथे.
हारला ना लय हारला का?
तर मित्रांनो आता आम्ही असंच मंदिराच्या परिसरामध्ये फिरतो, कारण की आम्हाला दर्शन डायरेक्ट उद्या ना घ्यायचंय. चल ना बाबा चल ना, तो ना माग तो ग. ओ बाबा त्याला सोडून हेवन जोडी अमन पाटील म्हणते म्हात्रे. तर मित्रांनो आता आम्ही तसे मंदिरामध्ये आलेलो आहोत.
हे अजून चालले सगळे भोगतर का आरती आता कसं यावं सात वाजता ये नाही ना लगे यांचा दुःख.
तर मित्रांनो आता आम्ही तसे मच्छिंद्रनाथांच्या मंदिरामध्ये आलेलो आहे.
मग दोन सांग बाहेर आहेत, दोन फिल्टर.
हा ते ते मटण खाऊन आले आणि ते दोघं जण बाहेर, मामा साहेब मामा ना अमनदा. तर मित्रांनो आता आम्ही मच्छिंद्रनाथ महाराजांच्या मंदिरातून पाया पाया पडून निघालेलो आहे. आणि साईबाबाच्या मंदिरामध्ये आम्ही उद्या घेणार आहे दर्शन. ते कुठे? अरे हा ते तिकडे उद्या गुरुवार बी आहे नाही एक जानेवारी बी आहे.
ओय ओय इकडे चाल ना.
मग आम्ही आता उद्याच दर्शन घेऊ. आज फक्त असंच फिरू इकडे तिकडे, म्हणजे इथं मंदिराच्या परिसरामध्ये. आता हे कुठं चाललेलं आहे? कुठं चालले आता तुम्ही? हा
काय हॉटेलचा रूम आहे तिथे?
आता इथे काय नाही कोणता काय नाही.
हे तर मित्रांनो आता आम्ही सर्वजण असंच मंदिराच्या परिसरामध्ये फिरतो. आता तेजेलियन तिकडेशीन आम्ही बघतो, म्हणजे असंच इकडेशीन तिकडेशीन फिरता असाच. कोणाला काही घ्यायचं असेल तर तो आताच घेऊन येईल, कारण की उद्या ना आम्हाला लवकरच म्हणजे पहाटेच दर्शन घ्यायचं, लगेच निघायचं.
अरे पण पंढरपूर आहे पब्लिक.
अल्पेश डोंगरे शेट आलेले आहेत.
का झोपला मटण घाले ना झोपाला, मटण घाले ते दोघाही
आपण जाऊ तो
आता आपण जाऊ ना ते दोघ जण लिहा.
मटण घाला ना तुम्ही. मग मुद्दा अरे लांबच्या मध्ये
लांबच्या मुखदर्शन घेतले आम्ही.
तर मित्रांनो सध्या तर आम्ही मुखदर्शन केलेलं आहे आणि गर्दी बी खूप आहे. तुम्ही इथेशीनच पब्लिक बघू शकता किती पब्लिक आहे इथेशीनच, आणि आतमध्ये बी खूप पब्लिक आहे. आम्ही मुखदर्शन केलं ना त्याच्यावरून समजला पब्लिक तर भरपूर आलेली आहे. इथेशीन काहीतरी कार्यक्रम चालू आहे. चल या एक घोटा नाका सोडा खतम.
इंग्लिश मारायला लागला का बोलू
मी नवीनला मोबाईल फोडणं
तर मित्र आता आम्ही जेवलो खावलो पिवलो ना, आता एक वपेल घेऊन निघलेलं, वपेल खाता नाही ना. आता आम्ही चाललो गाडीच्या जवळ. हा इकडे ना गाडी, आता रूमवर जाऊ.
गणपत करू,
तर मित्र आता आम्ही चाललो दर्शन करायला.
गणपत करू.
तर आता मोबाईल मी रूम मध्ये ठेवतो, तुम्हाला डायरेक्ट आता दर्शन करून आल्यावर भेटता. आता वाजले बारा, आता जाऊ आम्ही.
यो इथं दाखव मामा, चाल ना लवकर, याच्या आधी थांबणार नाही.
येऊ मामा.
यो इथं
मामा अजून काय
ये ये गेलं तर जगदीश पाटीलचा ऑर्केस्ट्रा बघायला म्हणून टाइमपास झाला आम्हाला.
चल चल चल
आता कसा दोन हजार सव्वीस लागला. तुम्हाला कॅलेंडर बदलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर जरा टाइम भेटता तर तुम्हाला डायरेक्ट दर्शन करून आल्यावर भेटूया आपण.
नाही कॅलेंडर.
तर मित्रांनो आता आम्ही दर्शन वगैरे करून आलेलो. तुम्ही तुम्हाला कसं सांगलेलं मी बाराला गेलतो ना, आता बघा तीन वाजले, दर्शन झालं तरी बी आम्ही पास करलेलं, तरी बी आवरा टाइम लागला. तुम्ही विचार करा जे लाईनीला लागलेला असतील त्यांचं काल झालं असतील. आता आपण डायरेक्ट आता झोपू वगैरे, मग डायरेक्ट आता आपण उद्या ना भेटू.
पाहिलं कोणता?
अजून ते येलं नाही म्हणतं मामा ना म्हणता ते दोघं तिकडे हन. तेही बोललं क दर्शन झालं का डायरेक्ट रूमवर जा. तर आम्ही त्यासाठी रूमवर आलो तिघं जण, अल्पेश मामा, देवा मामा, मी, आम्ही तिघं जण रूमवर आहो. आता मी तुम्हाला डायरेक्ट उद्या ना भेटेन. मित्रांनो आता वाजले साडे नऊ. तुम्ही जसं का ब्लॉगमध्ये बघलाच असेल तर आम्ही पाट्या म्हणजे बाराच म्हणजे दर्शन केलता, बाराला गेलतो आम्ही लाईनीला लागाला ना, आमचा तीन सव्वा तीन वाजेपर्यंत दर्शन झालं.
बोल.
तर आता आम्ही परत आलो प्रसाद न्यायचा म्हणजे प्रसादाचं उंड न्यायचं, तर ते जायला आलो आम्ही आता.
हा हो
तर आता ते जाव ना मग परत रूमवर जाऊ.
नाही
तर आता मी तुम्हाला डायरेक्ट ते घेतल्यावर भेटतो.
चांदी घे चांदी.
पेमेंट झाली.
तर मित्रांनो आता आमचा विचार असा झाले की पहिले मुखदर्शन जाऊ ना मग प्रसाद आणायला जाऊ. तर आता आम्ही चाललो मुखदर्शन घ्यायला, कारण की आम्ही दर्शन तर घेतलेला. आता परत आमचा विचार झाले का मुखदर्शन घ्यायचा. तर चला आता आपण फटाफट मुखदर्शन घ्यायला जाऊ. तर मित्र आता आम्ही मुखदर्शन केलेलं आहे, तर आता आम्ही प्रसाद घ्यायला प्रसाद घ्यायला जाऊ. चल ना नाही तर ते तिकडून फोन करून वापस गोंगाट घालायचा आमच्या नावाचा. गर्दी बघा भाई, आज फुल पब्लिक आहे. एक जानेवारी गुरुवार वार म्हणून आज फुल गर्दी आहे. तशी बी गर्दी असते तर आज तर जास्तच आहे. तर मित्रांनो आता आम्ही परत मच्छिंद्रनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये आलेलो आहे पाया पडायला, आणि आता इथून आम्ही रूमवर जाऊ. ते मित्रांनो आता आम्ही चाललो घरी जाऊ. आता घरी जायला निघलेलो आता आम्ही. तर आता गाडीत बसू, नाही पहिले तर नाश्ता करायला जाऊ. नाश्ता केला तर मग सीधा आपला घरी जायला निघू आपण. तर मग डायरेक्ट जेवायला थांबू, तसा काही थांबू नाही आपण. तर आता अल्पेश मामा एकलाच राहिले वरती, यांनी बी यायचा फटाफट त्या नाही. रॉयल कारभार ग्रुप. हा कळला कळला, सांग मॅटर.
बॅग पंधरा मिनिटात दर्शन झाला तो एक नंबर झाला. त्याच्या आमची काहीच नाही पाठवून सोडून
कळला मॅटर सांग लवकर. नाही सांगतो आता. पोरं नुसते टाइमपास करतात. म्हातारी आपला नुसता टाइमपास करतोय.
चष्मा मध्ये नाही.
आता चष्मा घाला पण तुला गाडीन बसले ना.
ओम साईराम.
ओम साईराम. शेट
काल आवरेल अशी ताट
काय म्हणणं, आपला प्रवास कसा का झाला, दर्शन कसा का झाला?
एक नंबर. दर्शन ते एक नंबर.
अजून घरा पोहोचायचा प्रवास बाकी आहे.
गणपती बाप्पा मोरया. V V I P दर्शन घेतला.
Morya व्ही I P दर्शन.
मग पाहिलं
तर मित्र आता आम्ही येलो नाश्ता करायला. मिसल मागवलेली आहे, मिसल आलेली आहे. त्यांचं अजून येतं, दोन मिसल आलेले आहे.
दोन चला
आता खाऊ पिऊन झाल्यावर भेटू आम्ही तुम्हाला. तुम्ही का मागवले रे?
मग दे ना त्याला, मग तुला नाही पाहिजे ते मग त्याला दे ना.
तोंडाला पाणी सुटले ना, तुम्ही का मागवले सांग लवकर आता.
हे काय मी काय वेगळा मागवला काय?
असं मग ती तिकडे गेली ती म्हणून विचारला ना.
त्याला या लागते.
तर मित्रांनो आता आम्ही तिथे जेवायला थांबलेलो आहोत. स्टार्टरमध्ये चिल्ली मागवले, रोटी आलेल्या आहे, भाजी बी आली आता आमची. आता जेवू बिवू, आता घरात जाऊ. तुम्हाला आता मी डायरेक्ट जेवून झाल्यावर भेटतो.